श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि शुभ दुपार म्हणेन, दुपारचं तर तीन चार वाजले असतील. आत्ता माझे घरातले कामं सगळे आवरलेले आहेत आणि आज आहे अमावस्या, दीप अमावस्या आहे. दिवे वगैरे सगळे घासून आता ठेवलेले आहेत मी. आणि सगळी कामं आवरायला चार वाजतात बघा. आज तर देवांना सगळे अभिषेक घालायचा होता, फरशी वगैरे पुसून सगळं आवरलेलं आहे. आणि आता इथनं पुढचा जो व्हिडिओ असेल ते तुम्हाला उद्या येईल, म्हणजे आजच्या व्हिडिओचे तुम्हाला दोन भाग येतील, आज एक येईल आणि उद्या एक येईल. कारण मी पूजा कशी केली, परत आरती वगैरे केली सगळं मी त्यामध्ये दाखवेन. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज माझं सकाळपासूनच रुटीन तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आज दीप अमावस्या असल्यामुळे कणकेचे दिवे वगैरे करून आपल्या मुलांना ओवाळा खूप चांगला असतं ते, त्यामुळं मी अमावस्या दिवशी काय काय करते ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि पाऊस आमच्या इकडं खूप आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे मी अशी पिवळी साडी नेसलेली आहे, कारण म्हणतात पिवळा कलर हा गुरुचा असतो, त्यामुळे शक्यतो गुरुवारी पिवळी साडी नेसावी अशी म्हणतात, त्यामुळे मी आज नेसलेली आहे. चला, कसा वाटतो आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच कमेंट केल्यानंतर साईडचा साईडला जे हाईपचं ऑप्शन येतं ते हाईप पण करत जावा, त्यामुळे आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी म्हणजे पुढे जाण्यासाठी खूप मदत होणार आहे. आणि आठवड्यातनं तीनच वेळा तुम्हाला हाईप करता येणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तीन वेळा ज्यांनी केले त्यांना परत करता येत नाही आठवडाभर, आठवड्यानंतर मग परत तुम्ही तीन वेळा करू शकता. तर म्हणजे प्रत्येकाने कमेंट केला की ते साईडला जे ऑप्शन आहे ते हाईप करत जावा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीच्या शाळेत जी अकॅडमी चालू झालेली आहे तर तिथं कागदपत्र द्यायचे आहेत, त्यामध्ये बँक पासबुक पण द्यायचं आहे. आणि त्याचं बँक पासबुक आहे पण त्याच्यावर फोटो लावून सही शिक्का आणायला पाहिजे, तो आणलेला नाही. तर त्याच्यासाठी फोटो काढायला गेले होते श्रीचे, म्हणजे त्याचे फोटो आधी काढलेले आहेत तिथं, मग त्यांच्याकडे नोंद असते, फक्त नाव सांगितले की ते फोटो देतात. तर ते फोटो घेऊन या म्हटलं, कारण की आता शाळा चालू होऊन दोन महिने झाले तर कागदपत्र त्यांना द्यायला पाहिजे, सारखं ते विचारत असतात. आणि त्यानंतर तिकडनं आल्यानंतर मग दुकानातल्या सगळ्या चिंध्या व्यवस्थित त्या काढल्या, म्हणजे त्यात काहीतरी साहित्य आपल्या दुकानातलं जाऊ शकतं.
चहा झाला काय? हा
झाला.
आणि काय सुट्टी?
कुठे बाहेर चालायचं.
आणि काय
काय नाही.
हम्म निवांत आहे? हा
निवांत आहे.
बोलाय काय तर
काय बोलू काय?
काय काढायलायस?
चिंध्या.
असं काढायला लागतात काय? का
दुकान ठेवून काय करतेस?
न काय काढायलायस त्यातनं चिंध्या तर
चिंध्या खराब चिंध्या ते द्यायच्या.
हम्म अजून ह्या पोत्यात आहेत ना मग हे ठेवा
मग आता हे कुठे ठेवणार आता हे?
कशाला तरी तिथं कशात तर ठेवा हो, येते की उपयोग पाहिजे ना मला, ठेवा तुम्ही.
कशाला ठेवायला? आता ते पाहिजे म्हणजे
आमच्या नवऱ्याचा उद्योग काय होते?
नाडीच
तुम्ही शिवलेले आहे का ती?
नाडी नाडी.
तेच की तुम्ही शिव. एखादं मोठं कापड वगैरे त्यात गेलेलं असतं किंवा ब्लाऊज पीस गेलेला असतो किंवा सुयांचं पॅकेट असेल किंवा ज्या रिंग्या असतात मशीनच्या त्या काही ना काही ते चॉक वगैरे सगळं गेलेलं असतं. मग ते सगळं बघून मग त्या चिंध्या द्याव्या लागतात. आमच्या इथं काकी आहेत त्या त्या नेतात, त्यांना बंब वगैरे पेटवायसाठी त्या चिंध्या लागतात, मग नेतात. सगळं दुकानातलं आवरलं, सगळं आवरायला आठ वाजलेले. आणि त्यानंतर मग मी गेले बाजारात. बाजारात जाऊन दोडका आणला, परत ज्या दिडकीच्या शेंगा असतात त्या आणल्या. हा दोडका मिळालेला आहे तीसला अर्धा आणि दिडकीच्या शेंगा वीस रुपये पावशेर. पण दोडका छान होता, एकदम कोवळा, म्हणजे कोवळा लुसलुशीत होता, त्यामुळं चांगला वाटला म्हणून मी घेतला तीसला अर्धा. कारण माळवा आता सध्या महागच आहे पावसाळ्यामुळे. आणि मी जे नार काढत आहे ते खूप छान आहे. डी मार्टमधनं मी आणलेलं नव्वद काय शंभर रुपयाला, पण पैसे वसूल म्हणजे वस्तू आहे ती. मला खूप आवडतं ते, कारण पटनं सगळं बटाट्याची साल असून दे, कसली पण साल तुम्ही काढा, खूप छान निघतात. आणि त्याला भरपूर असे म्हणजे त्यांनी पाती दिलेल्या आहेत वेगवेगळ्या, असं त्याच्या स्लाईससुद्धा आपण म्हणजे बटाट्याचे वगैरे स्लाईससुद्धा आपण त्यानं करू शकतो. पण मी काय कधी करत नाही, मी फक्त नार काढायलाच किंवा बटाट्याची साल काढायला ते वापरत असते. परवा मी जो ट्रायपॉड तुम्हाला दाखवलेला तर त्या ट्रायपॉडनेच मी शूटिंग करत आहे. संध्याकाळी दुकानातून आल्यावर काहीही करायला नको वाटतं, पण पर्याय नसतो. हे नाईटला कामाला जाणार होते, त्यामुळे मला स्वयंपाक अर्ध्या तासात बनवावा लागला, कारण की ते जेवून जरा थोडा वेळ एक तास दीड तास झोपतात आणि त्यानंतर मग साडेदहा वाजता कामाला जातात.
खूप दिवस झालं म्हटलं दोडका आणलेला नव्हता घरात.
मग दोडक्याची भाजी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. काही नाही, दोडका अजिबात किडका वगैरे काही नव्हता, कडू नव्हता. दोडका करत असताना कधीही थोडासा तो तोडून चाकून बघायचा, कारण एक एक दोडके खूप कडू असतात आणि त्याची भाजी केली की मग ते खाऊ वाटत नाही. त्यामुळे थोडासा दोडका आधी तोडायचा आणि चाकून बघायचा कडू आहे का काय. कडू नसला तरच मग हे करायचं, त्याची भाजी बनवायची. एक एक दोडके खूप कडू असतात. आणि अशा लांबड्या लांबड्या मी दोडक्याचे काप केलेले आहेत आणि भरून वगैरे मी काही करणार नाही, साधी सिंपलच भाजी बनवणार आहे, कारण भरून करायला तेवढा वेळ पण नाही आहे. तर जवळजवळ पाच दोडके आलेले अर्धा किलोला आणि मी दोन दोडक्यांची इथं भाजी बनवत आहे. आणि माझ्या अंगावरची मी साडी नेसलेली आहे मैत्रीण, ती मला खूप आवडते. अशा साड्या मला खूप आवडतात. हा कॅटलॉग पीसमध्ये ही साडी येते. दिवाळीमध्येच मी घेतलेली होती, पण या साडीची प्राईस साडे नऊशे रुपये प्राईज आहे. ज्यावेळी ती साडी बघितली त्यावेळी खूप आवडली म्हणून मी घेतली, पण प्राईज बघितल्या मला ते खूपच जास्त अशी प्राईज वाटत होती, पण आवडलेली त्यामुळे मी ती घेतलीच. आणि ही साडी घेऊन जवळजवळ दोन ते तीन वर्ष झालेले आहेत, पण आहे अशी साडी आहे आणि रोजचं मी डेली वेअरलाच ती साडी म्हणजे यूज करते. असं नाही की कधी तर म्हणजे वापरते असं नाही, रोजचं माझ्या वापरात ती साडी आहे. तरीसुद्धा तुम्ही साडीचा कलर बघू शकता आणि सूतसुद्धा अजिबात त्याचं म्हणजे खराब झालेलं नाही. आणि कोणीही बघितले की विचारतात साडी कुठून घेतला आहात म्हणून तुम्ही. अशा साड्या असले की म्हणजे भारी वाटतं बघा नेसायला आणि रोजच्या वापरासाठी अशा साड्याच पाहिजेत. आणि बघता क्षणी जी साडी आवडते तीच घेतलेली बरी, कारण की आपल्याला आवडलेली वस्तू घेतली तर ती म्हणजे वापरायलासुद्धा आपल्याला खूप चांगलं वाटतं. स्वयंपाक करायला वेळ लागत नाही, पण कसं होतं त्या आल्यानंतर किचन ओट्याकडे यायलाच नको वाटतं, कारण दिवसभर आपण दुकानात असतो, सकाळपासून चालू असतं रनिंग, आणि नंतर आल्यानंतर अजिबात म्हणजे काही करायला नको वाटतं, गप बसावं आणि कोणीतरी समोर असं ताट आणून द्यावं, इतका कंटाळा आलेला असतो. पण कोण आणून देणार? सगळ्या स्त्रियांना असं होत असणार, ज्या बाहेर वर्किंग वुमन आहेत त्यांनासुद्धा आणि ज्यांची माझ्यासारखी दुकानं वगैरे असणार त्यांनासुद्धा असंच होत असणार आहे. त्यानंतर मी आता कांदा, कोथिंबीर, लसूण लसूण एक गड्डा सोलून घेतला आणि कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं आलं, लसूण हे सगळं पेस्ट बनवणार आहे. आणि एवढाच मसाला मी घालणार आहे, जास्त काय घालणार नाही आहे.
थोडासा शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. तुम्ही इथं डाळ वापरला तरीसुद्धा चालतं. डाळ दोडकासुद्धा खूप छान होतो. आणि दोडक्याची भाजी एक एक जण भरून करतात, एक एक जण अशी करतात. तर मी काय भरून करणार नाही आहे, कारण भरून करायचं झालं तर सगळं साहित्य पण लागतं आणि त्याला थोडा वेळ लागतो सगळ्या प्रोसेसला, आणि तेवढा वेळ माझ्याकडे नव्हता. कारण की मला आता महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी एक तासभर तर झोप नाही, दिवसभर पण त्यांना जास्त झोपायला मिळत नाही, कारण आम्ही इथं बिल्डिंगमध्ये राहायला असल्यामुळे खूप दंगा असतो आमच्या इथे, त्यामुळे झोप अजिबात व्यवस्थित होत नाही. आणि नाईट शिफ्टला कामाला जायचं म्हणजे झोप व्यवस्थित झाली तरच बरं पडतं. कसं असतं, जे काम करतं त्यालाच माहिती असतं, आपल्याला काही माहीत नसतं, लक्षात ठेवा. आपण निवांत झोपलेला असतो, पण रात्रभर जागायचं आणि काम करायचं आणि ते सुद्धा भट्टीसमोर म्हटल्यावर तितकंच कठीण असतं ते. आणि झोप ही माणसाला खूप महत्त्वाची आहे, झोप होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. स्त्रीचा अभ्यास चाललेला होता, मला म्हणत होता तो मला मोबाईल दे, मला अभ्यासला मोबाईल पाहिजे आहे. म्हणलं थांब थोडं मी शूट करते वांग्याची भाजी, सॉरी दोडक्याची भाजी तेवढी आणि तुला देते, कारण त्याचा पण अभ्यास मोबाईलवर असतो. आणि तेलाची किटली मला घासायची असल्यामुळे, क्लीन करायची असल्यामुळे मी तेल काढलेलं नव्हतं, होतं तेवढंच मी ॲड केलं त्यामध्ये. आणि तेवढ्यातच भाजी बनवूया म्हटलं, तरी पण एक दीड पळी तेल होतं. आणि तेल कडल्यानंतर मी थोडंसं जिरं मोहरी घातली आणि त्यानंतर जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला मसाला होता तो ॲड केला. एकेकांच्या स्वयंपाकामध्ये खडा मसाल्यांचा खूप वापर असतो, पण आमच्या स्वयंपाकात खडे मसाले मी जास्त वापरत नाही, कारण की आम्ही ज्यावेळी लाल तिखट वर्षभराचं एकदम बनवतो त्यावेळी सगळे मसाले आम्ही घातलेले असतात. म्हणजे एक किलो जर तुमची मिरची असेल तर एक किलोला एक तोळा असं सगळ्या मसाल्यांचं खडे खडे मसाल्यांचं प्रमाण आम्ही वापरलेलं असतं. त्यामुळं मी आम्ही वरून जास्त मसाले असे ॲड करत नाही, कारण आमच्या चटणीतच खूप मसाले ॲड असतात. आता तो मसाला चांगला तेलात भाजून घेतला, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि हिंग आणि हळद घातलेली आहे. हिंगाचा वापर तुम्ही रोजच्या जेवणात करत जावा, त्यामुळे काय होतं पोटसुद्धा म्हणजे बिघडत नाही आणि जे खाल्लेलं अन्न पचन व्यवस्थित होतं. त्यामुळं हिंग जरूर तुम्ही वापरजा आणि स्वादसुद्धा आपल्या कोणत्या पण भाजीला असून दे, अगदी वरण बिरण केला तर वरणाला तर शक्यतो घालायचंच, पण स्वाद खूप छान येतो. आणि कोणती पण भाजी असून दे आपण धुतल्याशिवाय कधी शिजवायची नाही, लक्षात ठेवा. कारण बाजारामध्ये सगळेच माणसं म्हणजे कोण पण येताना कसं पण हात लावलेला असतं, त्यामुळे ते अजिबात चांगलं वाटत नाही. आणि माळववाले पण कुठं पण ठेवलेले असतात, काय पण कसं पण वाटतं ते, माशा वगैरे बसलेले असतात, त्यामुळे चांगलं वाटत नाही.
त्यामुळे आपण घरात आणलं की आधी ते स्वच्छ धुवायचं आणि त्यानंतरच वापरायचं. झाली बघा आपली दोडक्याची भाजी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं मी आता नंतर काय करणार, शेंगदाण्याचा कूट तेवढा यामध्ये ॲड केला की आपली दोडक्याची भाजी तयार आहे. आणि आता काय मी चपात्या बनवणार नाही, भाकरी बनवणार आहे. कारण एक टाईम चपाती आणि एक टाईम भाकरी असली की बरं वाटतं. ते कसं सकाळी इतर शिफ्टमध्ये त्यांना कंपनी जेवण असतं, म्हणजे फर्स्टला आणि सेकंडला, तरीसुद्धा कसं होतं तिथंसुद्धा चपात्याच असतात, मग त्यांना भाकरी शक्यतो खायला मिळत नाही. म्हणून मी आता सकाळी श्रीचा डबा होता म्हणून चपात्या केलेल्या, पण आत्ता भाकरी बनवणार आहे. एक चार ते पाच भाकरी बनवल्या. भाकरी मात्र मी सगळ्यात शेवटी बनवते, कारण भाकरी गरम गरम असल्या तरच चांगल्या लागतात, गार भाकरी चांगल्या लागत नाही. आणि आमच्यात कसं असतं, स्त्रीला गार भाकर लागते, म्हणजे एकदम मऊ भाकर लागते, आणि यांना एकदम अशी कडक कुरकुरीत भाकर लागते. मग मी त्यांच्यासाठी एक भाकरी शेवटी तव्यामध्ये तशीच ठेवते, त्यामुळे ती काय होते शेवटपर्यंत उशीरपर्यंत ठेवल्यामुळे एकदम अशी कुरकुरीत भाकरी होते. स्त्रीचं मात्र तसं नाही, जरा जरी कडक भाकरी झाली तर अजिबात खात नाही. त्याला एकदम अशी तांदळाची भाकरी कशी मऊ असते तशी मऊ भाकरी लागते. आणि फायनली आपला दोडका बघू शकता तुम्ही, रबरबीत खूप छान झालेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि मी ठेवलेला आहे. आणि बघू शकता किती छान मस्त भाजी आपली झालेली आहे. काहीही मसाला नाही आहे जास्त, लक्षात ठेवा. खोबरंसुद्धा मी म्हणजे सुकं खोबरं असू दे ते सुद्धा मी ॲड केलेलं नाही. साधी सिंपलच भाजी होती आणि ह्या भाकरी केल्या आणि आम्ही आता जेवून घेत आहे. आणि शेवटची भाकरी मी अशा पद्धतीने त्यांच्यासाठी ठेवते कडक होण्यासाठी. आणि हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, ज्या दिवशी दीप अमावस्या होती त्या दिवशीचा आहे. सकाळी उठलेले मी सव्वा पाच साडेपाचला आणि आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर मी आता बाहेर चाललेले आहे सडा रांगोळी करायला. तर आज हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे, कारण अमावस्या पण आहे, गुरुपुष्यामृत योग पण आहे आणि गुरुवार पण आहे. त्यामुळं म्हटलं हळदीचं लेपन आपण उंबऱ्याला करूया. आणि मी आज पिवळ्या कलरची साडी पण नेसलेली आहे. असा आमच्या इथला व्हरांडा आहे, तो स्वच्छ मी लोटून घेते आधी आणि त्यानंतर मग पाणी वगैरे मारून मग पुसून घेते सगळा. पहिला सगळा स्वच्छ लोटून रांगोळी वगैरे सगळी काढून ती भरून टाकते, म्हणजे आधीची आदल्या दिवशीची रांगोळी. आणि त्यानंतर मग उंबरा वगैरे धुवून स्वच्छ पाणी वगैरे मारून सगळं पुसून काढते. मी त्याच्यासाठी दोन कापडं वेगळेच केलेले आहेत. आणि त्यानंतर मग हळदीचं लेपन केलं. तर आता हळदीमध्ये मी गोमूत्र पाणी एवढंच मिक्स केलेलं आहे. तुम्ही गंगाजल वगैरे घालू शकता, पण माझ्याकडे काही ते नव्हतं. आणि हळदीचं लेपन करून उंबऱ्याला हळदी कुंकू लावून उंबऱ्याची पूजा करून मग त्यानंतर मी अशी रांगोळी काढलेली आहे. रांगोळी काढत असताना आपल्या श रांगोळीमध्ये शुभचिन्हांचा वापर जास्त करायचा. आज गुरुवार असल्यामुळे मी लक्ष्मी पद्म काढलेले आहेत उंबऱ्यावर.
लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म असे काढायचे आपण हुंबऱ्यावर. आणि त्यानंतर मग आपला जो मेन डोअर असतो तो पुसून घेतला स्वच्छ. अमावस्या पौर्णिमेला मी स्वच्छ पुसून घेत असते आणि त्याच्यावर शुभ लाभ स्वस्तिक असं हळदी कुंकवाने लिहत असते. असं म्हणतात बघा, दारावरून घराची परीक्षा होते, त्यामुळे आपलं दार अगदी स्वच्छ नीटनेटकं असलं की म्हणजे आत घर कसं असेल हे लोकांच्या लक्षात येतं. आणि आमच्या दारावर मी ना पाट्या पण लावलेल्या आहेत आणि चौसष्ट योगिनी यंत्रसुद्धा मी लावलेलं आहे. अशा पद्धतीने शुभ लाभ आणि स्वस्तिक काढलं. आणि त्यानंतर दाराच्या पाठीमागे सुद्धा आम्ही हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे, ओम काढलेला आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे टी व्हीला महाराजांची गाणी लागलेली होती. बरोबर ह्यात पावणे सात म्हणजे साडेसहा वाजलेले आहेत. आणि सगळ्यात आता चहा आधी पिऊन घेते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. तर आता दूध संपलेलं आहे, मग दुधा पिशवी फोडून घेते. निम्मी पिशवी मी अभिषेकला ठेवणार आणि निम्मी मग चहासाठी वापरणार. हे पहा, दोन पातेल्यात मी दूध ॲड केलेलं. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्याला नक्कीच येईल. तो दीप अमावस्या मी कशी साजरी केली हा असेल. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.